तर शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर PM Kisan samman nidhi योजनेकडून एक अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे, तर त्याविषयी आपला आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या कष्टाच्या पैशावर डोळा ठेवणारे, फसवणूक करणारे लोक सोशल मीडियावर सक्रिय झालेले आहेत. तर पीएम किसान योजनेच्या नावाखाली बनावट मेसेज असतील आणि किंवा लिंक असतील, तर तुम्हाला त्या पाठवून त्याच्यावरून तुमची माहिती चोरली जात आहे. तर तुमचं नाव पीएम किसान योजनेत समाविष्ट झालेले आहे, तुमचे दोन हजार लवकर मिळवा, खालील लिंकवर क्लिक करा असा मेसेज आला आहे, तर तो खोटा आहे. तर असा कुठलाही मेसेज तुम्हाला पीएम किसानकडून दिला जात नाही. तर खऱ्या माहितीसाठी तुम्ही फक्त आणि फक्त P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमची संपूर्ण माहिती देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, कधीही आधार नंबर, बँक डिटेल्स किंवा ओ टी पी कोणालाही शेअर करू नका. तर खोट्या मेसेजची लक्षणे कशा प्रकारे आहेत, तर त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्हाला अनोळखी नंबरवरून मेसेज येणे, अशुद्ध मराठीत मजकूर येणे, बनावट लिंक त्या ज्यात पीएम किसान सारखा शब्द असतो पण खरा डोमेन नसतो, तर अर्ज करून पैसे मिळतील असं आश्वासन देणारे मेसेज असतात, तर त्याच्यावरही तुम्ही कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका. तर तुमच्या हक्काचा पैसा सुरक्षित ठेवायचा असेल तर सावध व्हा आणि इतर शेतकरी बांधवांनाही ही माहिती शेअर करा. जर तुमच्याकडे असा कोणताही संशयास्पद मेसेज आला तर तो तात्काळ स्थानिक कृषी कार्यालय, जिल्हा प्रशासन किंवा सायबर पोलीस यांना कळवा. तर पीएम किसान सन्मान निधीकडून त्यांच्या एक्स हँडलवरती पोस्ट एक करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला सतर्क किसान सुरक्षित किसान अशा प्रकारची हेडलाईन दिसत आहे. त्यामध्ये तुम्हाला झूठी अफवाहों से दूर रहे, सिर्फ भरोसेमंद स्रोत से जुड़े रहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका अशा प्रकारे या पोस्टमध्ये त्यांनी या पोस्टरमध्येच माहिती सांगितलेली आहे. तर यामध्ये प्रिय किसान भाइयों और बहनों, PM Kisan Yojana के नाम पर सोशल मीडिया पर कई झूठी सूचनाएं और फर्जी संदेश फैलाए जा रहे हैं. आपकी मेहनत की कमाई और हक को सुरक्षित रखें. म्हणजेच तुम्हाला आता सोशल मीडियावरती मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी खोट्या अफवा असतील किंवा मेसेजेस असतील तर याच्यातून तुमची फसवणूक केली जाऊ शकते. तर ते त्यासाठी तुम्ही सावधगिरीने राहायला पाहिजे. तर त्यानंतर त्यांनी सिर्फ पीएम किसान की आधिकारिक वेबसाईट, म्हणजेच फक्त पीएम किसानची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईट म्हणजे W W dot P M Kisan dot G O V dot in पर ही भरोसा रखे, म्हणजे फक्त नाही तो फक्त तुम्ही भारत सरकारची P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्ही विश्वास ठेवू शकता. तर अपडेट और घोषणाएं केवल आधिकारिक social media page P M Kisan official से ही प्राप्त करें, म्हणजे तुम्हाला पीएम किसान ऑफिशियल या वेबसाईटवरूनच, सोशल मीडिया वेबसाईटवरूनच तुम्हाला त्याची माहिती आणि घोषणा मिळतील. अनजान लिंक और कॉल मेसेज से सावधान रहे, म्हणजेच कुठल्याही अनोळखी मेसेज असतील, लिंक असतील, कॉल असतील तर त्याच्यापासून तुम्हाला या ठिकाणी सावध राहण्याचं आश्वासन PM Kisan samman nidhi म्हणजेच भारत सरकारकडून या ठिकाणी तुमच्यासाठी केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM Kisan PM Kisan योजनेचा लाभ सर्वांना मिळावा, पण फसवणुकीपासून सुरक्षित राहणं हे आपल्या हातात आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा सत्य माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.